latur-ambajogai महामार्गावर संभाजी सेनेच्या वतीनं rastaroko आंदोलन करण्यात येते. मराठवाड्याला ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना सरसकट 50,000 रुपये रक्कम द्या अशी मागणी करत संभाजी सेनेच्या वतीने आज latur-ambajogai महामार्गावरच्या महापूर पाटी या ठिकाणी rastaroko आंदोलन केलेलं आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणी आज rastaroko करण्यात येते. मला सांगा, काय मागणी आहे?
आमच्या मागण्या आहेत, शेतकऱ्याला एकरी 50,000 रुपये मदत मिळावी. तशीच दुसरी मागणी आहे आमची की सरसकट कर्ज माफ व्हावं शेतकऱ्याचं, कुठल्याही अटी न लावता. आणि आमची तिसरी मागणी आहे की जे वाहवटीने राहणे गेलेले आहेत त्यांना जास्तीत जास्त मदत मिळावी. ही आमची मागण्या तीन आहेत. आणि सरकारने लवकरात लवकर याचाही करावं, नाता आम्ही सरकारला कुठेही रस्त्यावर फिरू देणार नाहीत. आज सरकारचं लक्ष जर बघितलं गेलं तर फक्त इलेक्शनवर गेलेलं आहे, बाकी कुठल्या कामावर किंवा कुठं कशावर लक्ष नाही, फक्त इलेक्शन.
बरं, खरं म्हणजे काल परवा सरकारनं स्पेशल पॅकेज जे आहे आपलं दिवाळी आधी पॅकेज आहे ते जाहीर केलं, त्याचा काय फायदा होईल शेतकऱ्यांना?
नाही, काहीच होणार नाही साहेब. सरासरी एकरी 25,000 खर्च येतोय, पण ह्यांनी तुटपुंजी मदत दिली ती बी 18,500 एकरी मदत केली आणि त्याच्यामध्ये निकष लावला की 55%, फक्त 55% नुकसान झालेलं 55% भेटणार. एकरी हेक्टरी सरासरी 5,500 ते 6,000 रुपये अनुदान मिळणार. त्यामुळे शेतकऱ्याचं काय होणार? खताचं पोतं सुद्धा येऊ शकणार नाही साहेब. त्यामुळे सरकारने एकरी 50,000 रुपये अनुदान दिलं पाहिजे. जे वाहून गेलेले आहेत त्यांना 1.5 लाख रुपये हेक्टरी अनुदान मिळालं पाहिजे. वीज बिल माफ झालं पाहिजे. अशा शेतकऱ्याच्या संबंध मागण्यासाठी, आम्ही पसंत मागण्यासाठी आज जिल्ह्यामध्ये 10 ठिकाणी rastaroko करत आहोत.
खरं म्हणजे कर्जमाफीची मागणी होते, कर्जमाफीची मागणी होते, 10 ठिकाणी आज आंदोलन करताय, काय प्रमुख मागण्या सगळे?
प्रमुख मागण्या म्हणजे शेतकऱ्याचा खर्च जर बघितलं तर शेतकऱ्याचा खर्च जास्त आणि शेतकऱ्याचं उत्पन्न कमी होईल आणि शेतकरी अशा टायमाला त्याला सुधारायचं सोडून सरकार बी याची चाळवण करीत आहे आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यावर आता संकट आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्याला जितकी होता होईल तेवढी मदत अधिक करणं हे गरजेचं असताना सरकारचं याकडे कुठं लक्ष दिसत नाही.
एकूण जर पाहिलं तर अतिवृष्टीने हैराण झालेल्या शेतकऱ्यांना भरीव मदत करावी, ओला दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी आज latur-ambajogai महामार्गावर rastaroko करण्यात आला. संदीप भोसले, saamtv news, latur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.